नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लोकमान्य नगर ठाणे येथील स्वामींचा मठ. हा मठ सुंदर, शांत आणि भव्य आहे. अनेक खडतर प्रवास करून उभारलेला हा मठ ठाण्यातील लोकांचे श्रद्धास्थान आहे. संकटे ही तुमच्यातील शक्ती आणि जिद्द पाहण्यासाठीच येत असतात, असे स्वामींचे म्हणणे आहे. चला तर मग अशा सुंदर मठाला आपण भेट देऊया.
जे मनात जे मनात मागतो आपण ते सर्व या स्वामींच्या मठामध्ये पूर्ण होतं.
महिलांना जास्तीत जास्त श्रेय दिलं पाहिजे, कारण महिलांच्या सेवेसाठी स्वामी ह्या ठिकाणी थांबले आणि जागृत देवस्थान झालं.
स्वामींचं जेवढे आपण सेवा करू तेवढं थोडंसं स्वामी परीक्षा तर बघतातच, पण त्याचा प्रसादही तेवढाच गोड मिळतो. हा अनुभव आहे आम्हाला.
आपल्या जीवनातील दुःख आणि त्रास जर दूर करायचा असेल तर ह्याचा एक सोपा मंत्र, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
जर तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये असाल तर निश्चितच जेवढी काही तुम्हाला संकट येतील ती सगळी संकट या ठिकाणी दूर होत असतात. ही स्वामींची प्रचिती आहे.
माझ्या मुलीच्या लग्नासाठी जे स्वामी माझ्या मागे उभे राहिले, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे म्हणणं स्वामींचं बरोबर आहे.
माझे मिस्टर खूप असे म्हणजे त्रास वगैरे करत होते, तर खूप म्हणजे बदल पडला त्यांच्यामध्ये.
की शेवटी मी स्वामींना गाराणं घातलं की ह्याचं रक्त थांबू द्या आणि ह्याला बरं होऊ द्या, म्हणून आज मी स्वामींना श्रीफळ आणि खडीसाखर घेऊन आले. त्यांनी दहा मिनिटात त्याचं रक्त थांबवलं.
स्वामीच्या मंदिरात आले तेव्हापासून माझ्या मुलाचे पाय आता खूप चांगले झालेत आणि त्याचं लग्न पण झालंय, एक मुलगी झाली त्याला.
श्री स्वामी समर्थ मठ लोकमान्य नगर हा ठाणे पश्चिमला असून स्टेशनवरून रिक्षाने किंवा टी एम सी बसने वीस मिनिटांच्या अंतरावर लोकमान्य नगर बस डेपोच्या मागे डवले मैदान येथे आहे. हा मठ खूप सुंदर, सुशोभित आणि भव्य आहे. मठातील स्वामींची मूर्ती खूप देखणी आहे. मठामध्ये आल्यावर खूप प्रसन्न आणि शांत वाटते. येथे गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने दर्शनाला येतात. येथील स्वामी भक्तांची अशी श्रद्धा आहे की स्वामी वेळोवेळी त्यांच्या संकटाचे निवारण करतात.
श्री स्वामी समर्थ. मी या मठामध्ये येऊन मला वीस वर्ष होऊन गेलेले आहे, पण मला एक असा अनुभव आलेला आहे की दोन हजार सतरामध्ये माझ्या मुलीचं लग्न ठरत होतं, मोठीचं, आणि लग्न ठरलं आणि सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, पण जरा पैशाचं थोडं टेन्शन झालेलं. पैशाचं जरा लोनचं जरा लफडे झाल्यामुळे आमचं खूप टेन्शन वाढलं. आम्ही इकडे तिकडे फिरत होतो नवरा बायको, पण आमचं काही कामं होत नव्हते. पण असंच अचानक आम्हाला स्वामींच्या रूपामध्ये एक जण आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला पैशाची मदत केली. ते बोलले तुमचं काम झालं का तुम्ही आम्हाला पैसे परत करा. आम्ही बोललो ठीक आहे चालेल, आमचं होईपर्यंत आम्ही देतो. पण स्वामींच्या रूपात येऊन त्यांनी आम्हाला फक्त आठच दिवस राहिले होते. आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो होतो नवरा बायको.
पण आम्हाला स्वामींच्या रूपाने ते येऊन आम्हाला त्यांनी मदत केली आणि आमच्या मुलीचं लग्न होऊन गेलं. आज सहा वर्ष झाले मुलीच्या लग्नाला. त्याच्यानंतर आमच्या एकदम विश्वासच बसला स्वामींवर, इतका विश्वास बसला स्वामींवर की आम्ही एकदम हे होऊन गेलो. आणि मला दर गुरुवारी मी आरतीला येते आणि एक दिवस जर नाही आली आरतीला तर माझा जीव फार येऊन जातो स्वामींसाठी.
आम्हाला असं मठात आल्यावरती असं गुरुवार असला की असं वाटतं की बापरे, दसरा आहे की दिवाळी आहे, म्हणजे असं सकाळपासून असं उत्सुकता असते, कधी जायचं कधी जायचं असं, म्हणजे मनाला एक खंत लागून जाते. आणि कुठेही कोणतंही काम स्वामींनी आमचं अजून अडवून दिलेले नाही. सगळ्या गोष्टी संपूर्ण पूर्ण झालेल्या आहेत. जे जे बोलतो ते ते पूर्ण होतं. कधी पण कोणत्या ह्याच्या मनातल्या विचार आकांक्षा काही त्या ठेवत नाहीत. आणि असं मन एकदम भरून येतं. गुरुवार असला, बाकी आमचे खूप सप्ते पण असतात. सप्त्यामध्ये तर आमचं माहेरच घर असं वाटतं आम्हाला इथे. म्हणजे इतके मोठे मोठे कार्यक्रम होतात आमचे, कधी काही अडी अडचण आली नाही त्या बाबतीमध्ये आम्हाला. श्री स्वामी समर्थ.
मी या मठात खूप वर्षापासून येत आहे. पूर्वजन्मीची माझी काहीतरी थोडीशी पुण्याई असेल म्हणून मला या मठात स्वामींच्या चरणी थोडीशी जागा भेटली. स्वामींच्या नामस्मरणात आम्ही खूप मनापासून सेवा करतो स्वामींची. एकवीस अध्याय वाचतो, माळ जप करतो, पण स्वामी प्रसादही तेवढाच देतात आणि परीक्षाही तेवढीच बघतात. स्वामींचं जेवढे आपण सेवा करू तेवढं थोडंसं स्वामी परीक्षा तर बघतातच, पण त्याचा प्रसादही तेवढाच गोड मिळतो. हा अनुभव आहे आम्हाला. आम्ही शब्दात नाही सांगू शकत स्वामींनी आम्हाला म्हणजे काय अनुभव दिले ते, पण अनुभव आहेत, भरपूर अनुभव आहेत. आणि स्वामी परीक्षा बघतात हेही तेवढंच खरं आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आमच्या मठामध्ये सर्व कार्यक्रम होतात, दुर्गाष्टमी पाठ, सतीश, आणि त्यातून म्हणजे मला भरपूर अनुभव आला आहे. माझ्या ज्या काही इच्छा होत्या त्या स्वामींनी पूर्ण केल्या. ज्या काय काय म्हणजे अडखळे होते सगळे काय दूर केले त्यांनी. एक दिवस असा होत नाही मला की स्वामींच्या मठात गेल्याशिवाय माझं काही असं होत नाही. तेव्हा ते स्वामींनी मला संपूर्ण हे केलं, मदत केली, दुसरं पैशाच्या रूपाने केली, याच्या रूपाने का मुलांची कार्य सगळे होतं व्यवस्थित पार पाडली सगळ्यांची त्यांनी. एक दिवस मला असं स्वामींशिवाय जात नाही. जर मठात नाही आले तर मला चुकला चुकलाच वाटतं. इतकं स्वामीने माझ्यासाठी भरपूर केलं आहे स्वामींनी.
मी इथे दहा वर्षे झाले येते मठामध्ये. माझ्या मुलाचे पाय कोपऱ्यापासून खालीपर्यंत दोन्ही पाय खराब झालेले, त्याच्यातून अक्षरशः रक्त वाहायचं. आणि मी स्वामींना बोलले की कमीत कमी मला पाच ते सहा लाख रुपये दवाखान्यात लागले, काहीही फरक पडत नव्हता. नंतर मी स्वामीच्या मठात माझ्या मुलाच्या मित्रांनी मला मंदिरामध्ये घेऊन आला आणि मंदिरात आल्यानंतर मी स्वामींना बोलले, स्वामी मी पायाचं मुलांचं बघा आणि मला रस्ता दाखवा. स्वामीच्या मंदिरात आले तेव्हापासून माझ्या मुलाचे पाय आता खूप चांगले झालेत आणि त्याचं लग्न पण झालंय, एक मुलगी झाली त्याला आणि आता आता पण आहे.
आणि मला स्वामींचा खूप अनुभव आला.
मी गे- गेल्या वर्षी गावाला जात होते, तर गावावर म- मिस्टर आणि मी बाईकवरून जात होतो आणि मध्येच पुढे गाडी आल्यानंतर मिस्टरांनी गाडी अशी साईडला केल्याबरोबर म्हणजे अशी ब्रेक पटकन मारल्याबरोबर मी पाठच्या पाठीशी पडले. पण मी लगेच स्वामींचं नाव घेतलं, त्याच्यामुळे मला असं पडल्यावर असं म्हणजे पाठी दगडं होती, पण ती दगडं काही न लागता मला ना असं वाटतं ब- स्वामींनी काहीतरी हात दिला आणि फुलांची गादीच अशी पाठी अशी टाकली असं वाटलं मला. आणि नंतर मी इथे गावावरून ते आले आणि सी टी स्कॅन वगैरे केला तर काही सगळे रिपोर्ट माझे नॉर्मल आले. त्याच्यामुळे मला म्हणजे स्वामींचा भरपूर अनुभव आला आहे. जरा काय म्हणजे असं असं स्वामींना हे केलं की प्र- प्रत्येक वेळेला स्वामी काही नाही कोणा कोणाच्या नाही कोणाच्या रूपात येऊन काही ना काही मदत करत असतात. त्याच्यामुळे असं भरपूर अनुभव आला आहे. श्री स्वामी समर्थ.
या मठाच्या उभारणीसाठी फार खडतर प्रवास करावा लागला. हा प्रवास एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून स्वामींच्या तसबिरीने सुरुवात झाला. परंतु भक्तांचे स्वामींवरील प्रेम, प्रयत्न आणि आमदार श्री प्रताप सरनाईक यांच्या सहकार्याने सुंदर असा मठ उभारला गेला.
श्री स्वामी समर्थ. मी ब्याऐंशी पासून ह्या मठासाठी म्हणजे स्वामींची सेवा करत आहोत. लहान लहान मुलं घेऊन प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन आरत्या वगैरे करायचो. त्यानंतर हळूहळू एक भाड्याने रूम घेतला होता. भाड्याने रूम घेतला, तिथे स्वामींचा फोटोची स्थापना केली, बँजो घेतला, परत तिथं आरती वगैरे करायचो. त्यानंतर स्वामींच्या इथे एक खड्डे खड्डे होते.
काही वर्षाने इथे पत्र्याचं शेड वगैरे टाकून परत ह्या भागाला स्वामींनी एक नवचैतन्य निर्माण करून दिलं. त्याच्यानंतर हे जे हा जो मठ आहे तो साधारण दोन हजार दोनच्या नंतर कमिटी स्थापन करून.
दोन नंतर कमिटी प्रताप सरनाईक स्थानिक आमदार साहेब, शेठ म्हणतो आम्ही त्यांना, तर त्यांनी आमदार निधीतून हे बनवलेलं आहे. आणि आजपर्यंत कोरोनानंतर मंदिरात फारच वाढ झालेली आहे पब्लिक सेवेकऱ्यांची, आणि आज रोजी आहे तुम्हाला आज ते दिसतंय.
ही स्वामीची मूर्ती आम्ही जयपूरमधनं तिकडनं बनवून घेतली आहे, मार्बलमधनं, अखंड मार्बलमधनं मूर्ती बनवून घेतली आहे. त्यावेळी इथं खूप ही अशी दर गुरुवारी खूप गर्दी वगैरे असते, अफाट गर्दी असते आणि फार आणि लोकांना बहुतेक लोकांना असं खूप अनुभव वगैरे आले आहेत इथे वगैरे.
बस श्री स्वामी समर्थ.
वर्षाच्या आमच्या मठामध्ये चार कार्यक्रम महत्त्वाचे असतात. पहिला कार्यक्रम स्वामी जयंती. स्वामी जयंतीच्या दिवशी आमच्याकडे सात दिवस सप्ताह असतो. पूर्ण सात दिवस चंडीयाग असतो, गणेशयाग असतो, स्वामीयाग असतो, परत चंडीयाग असतो. आणि नंतरचा प्रोग्राम आहे गुरुपौर्णिमा, स्वामी पुण्यतिथी, सॉरी स्वामी पुण्यतिथी. स्वामी पुण्यतिथीच्या नंतर आम्ही गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा असते. आणि गुरुपौर्णिमेच्या नंतर आमचा दत्त जयंती हा उत्सव वर्धापन दिन आहे की त्या दिवशीच आमच्या मठाची म्हणजे मूर्तीची स्थापना आम्ही केली, त्यामुळे आम्ही ते वर्धापन दिन दत्त जयंतीच्या दिवशी सुरू तीन दिवसाचा असतो. आणि हा म्हणजे आणि आम्ही दर महिन्याला आमच्या ज्या महिला आहेत त्या महिला दर महिन्याला दुर्गाष्टमीला आमच्या मठामध्ये पाठ होतो. आणि हा जो मठ आहे तो पूर्ण सेवेकरांचा आहे. सेवेकरांसाठी सेवेकरांनी भरपूर यासाठी मेहनत घेतली. मेन म्हणजे महिला सेवेकरी, ते कुठलाही असो कार्यक्रम असो काही असो, घरातले काम धंदे सगळे टाकून सकाळपासून संध्याकाळपर्यंत, रात्री बारा वाजू द्या एक वाजू द्या, पण सगळ्या महिला मंडळ आमचं इथे उपस्थित असतं आणि त्याप्रमाणे ते कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
या मठामध्ये स्वामी भक्ती कशी करावी, भक्ती मार्गाला लोकांनी कसं जावं हे शिकवलं जातं. आणि मंगळवारी, शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचे पाठ वा हे केले जातात आणि इतर धार्मिक कार्यक्रम आणि हिंदू एकाग्रता जागृती निर्माण करण्यासाठी खूप प्रयत्न केले जातात. सगळेजण नि निस्वार्थपणे सेवा करतात आणि भाविकांना तो आनंद घेतात आणि त्यामुळं लोकांना विविध अनुभव येतात. लोक भरभराटीत आशीर्वाद घेऊन त्यांना स्वामी पुण्य पुण्याचे आशीर्वाद देऊन त्यांना आनंदी करतात आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंदी प आनंद पसरला जातो.
हा मठ येथील भक्तांचे श्रद्धास्थान आहे. स्वामींच्या दर्शनानंतर स्वामी भक्त स्वामींच्या नामस्मरणात तल्लीन होऊन जातात.
श्री स्वामी समर्थ मठातील सेवेकरी भक्तांसाठी स्वतः स्वामींचा प्रसाद बनवितात आणि दर गुरुवारी सेवेकरी महाप्रसाद देखील बनवितात. संध्याकाळी ठीक साडेसात वाजता स्वामींची सुंदर अशी आरती होते.
जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वारू, आरती ओ वारू, जय देवी माता. गेले गेले गामा तो अवतरासी, तो अवतरासी. जगउद्धारासाठी, जगउद्धारासाठी राया तू वीरसी. भक्त करा तू एक होती, तू एक होती. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वारो, आरती ओ वारो, जय देवी माता. ब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार. त्याची काय म्हणो, त्याची काय म्हणो, दिला पामर. नगरे नगरे त्या पार, नगरे त्या पार. देते दागुड कैसा, देते दागुड कैसा, करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वारो, आरती ओ वारो, जय देवी माता. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्धन मुर्जन गावे, निर्धन मुर्जन गावे, गावे तव पाय.
तुझी अर्पण केली आपली काया, आपली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तो स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू जनी देवनी माता. तुझीला करुणी वर उद्धारीले, सद्गुण उद्धारीले. केती ऐकून कानी, केती ऐकून कानी तनी मी मला हे अनुभवले, मला हे अनुभवले. तुझ्या सुता नरे, तुझ्या सुता नरे, नावे करे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू झाली देवी माता.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम पूज्य श्री गुरुअण्णा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. उदास्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब बोल अंबा माता की जय. मी या मठामध्ये गेले सत्तावीस वर्ष येते. या मठामध्ये आधी काही नाही, एक आपला फोटो होता खुर्चीवर ठेवलेला आणि चार पत्रे लावलेले येते असं येतात. त्या स्थितीतनं या मठ एवढ्या नावारूपाला आलाय ना की त्या त्या स्वामी इथं प्रत्यक्षात आम्हाला जाणवतात. आम्ही प्रत्येक सेवेकरी इथे येऊन सेवा करतो. या मठामध्ये दरवर्षी स्वामी जयंती सात दिवस सप्ताह असतो, मोठ्या उत्साहात तो साजरा होतो. परत दत्त जयंती असते, स्वामी पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा, हे सगळे उत्सव मोठ्या ह्याच्यात. दर दुर्गाष्टमीला आम्ही दुर्गा पाठ या सगळ्या महिला सेवेकरी म्हणून दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो आम्ही. स्वामी चरित्र वाचन दर आम्ही चालू ठेवतो. परत पदयात्री मंडळ म्हणून आताच आम्ही एकशे आठ स्वामी चरित्र वाचन सगळ्या महिलांनी मिळून केलेलं आहे. परत दुर्गा सप्तशतीचा पाठ केलेला आहे आम्ही. आम्ही या महिला सेवेकरी इथे जेवढी होईल तेवढी सेवा करतो आणि या सगळ्या महिला सेवेकऱ्यांना एवढा त्याचा स्वामी एवढे ला म्हणजे प्रत्येक याच्यात अनुभव देतात ना, त्यामुळे त्या आरतीची वेळ झाली ना कुठेही असू दे महिला आपला म्हणजे इतकं पळत येतात ना साडेसातच्या आरतीला दर गुरुवारी. ही स्वामींचीच लीला आहे. आणि माझा सांगायचा अनुभव, मी आता इथं आहे ना ते स्वामींमुळेच आहे. आम्ही या ग्राउंड मध्ये येतो ना तेच आमचं खूप मोठं पुण्य आहे म्हटलं तरी चालेल.
श्री स्वामी समर्थ.
मी गेले बेचाळीस वर्ष श्री स्वामी समर्थांच्या सेवेत आहे, पण ठाण्याच्या मठात जायची, पण काही कारणाने मी खूप आजारी होते, व्हेंटिलेटर व्हेंटिलेटरवर होते आणि एका तासात म्हणजे डॉक्टर सांगायचे एक तास आहेत, बारा तास आहेत, चोवीस तास आहेत, असा माझा म्हणजे दिनक्रम चाललेला. आणि मुलांनी माझी आशा सोडलेली, पण मी मला जेव्हा शुद्ध यायची तेवढं मला एकच आठवायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. डॉक्टरांनी पण विचार केला, ह्या फक्त श्री स्वामी समर्थच बोलतात, बाकी काय यांना बोलताच येत नाही, कारण व्हेंटिलेटर होतं. थोडक्यात घटका घंटा वाजायची, म्हणजे सूचना यायची की आता जाणार जीव. पण माझा स्वामींवर इतका विश्वास होता की मी तीन महिने ऑक्सिजन, पंधरा महिने व्हेंटिलेटरवर असून सुद्धा मी आज स्वामींच्या मठात अगदी थाटामाटाने येते आणि दो संध्याकाळी रोज शेजारतीला येते. हाच माझ्या जीवनातला खरा अनुभव.
माझ्या मुलाच्या दहावी परीक्षेसाठी मी इथे यायला लागली, नाही तर मी इथे येत नव्हती. पण आली तेव्हा पहिल्याच वर्षी त्याला महाशिवरात्राचं हे होम करायला भेटला. त्याच्यानंतर मला नंतरही दोन तीन अनुभव आले स्वामींच्या मठात येऊन, की माझी माझे मिस्टर मनालीला गेले आणि त्यांचा पर्स हरवला. पण तो पर्स हरवला आणि मला सांगितलं स्वामींचं फक्त युट्यूबला एक एक दहा मिनिटाचं मी हे ऐकलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आठ वाजता मला यांना फोन आला की माझा पर्स मिळाला. दहा वेळा त्यांनी एक बॅग खोलली तरी पर्स मिळाला नव्हता. दुसऱ्या दिवशी आठ वाजता त्यांनी मला फोन केला, माझा पर्स मिळाला. आता एक महिन्यापूर्वी माझं लायसन हरवलं, चार वेळा कपाट शोधला, नाही मिळालं. स्वामींच्या इथे गाराणं सांगून गेली, परत त्याच कपाटामध्ये मला माझं लायसन मिळालं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आज सहा महिने झाले मा नेहमी मठात येते आणि नंतर नेहमी लांबूनच दर्शन घेत होती, पाय पडून जात होती. पण काय झालं, माझ्या शरीरालाही व्याधी झाली, मनालाही व्याधी झाली आणि मी प्रमाणे लांबून मी दर्शन घेत होती. पण एकाएकी मला स्वामींनी बोलवून घेतलं. तसे माझे पाय गुरुच्या इकडे स्वामींकडे आले, मंदिरात आली, दर्शन घेतलं, तीर्थप्रसाद घेतला, पंधरा मिनिटं बसली, नामस्मरण केलं. स्वामींकडे बघितलं, मला डोळ्यातनं पाणी आलं, अश्रू आलं. काय कोणास ठाऊक स्वामींनी माझ्यावर कृपा केली. आणि आपण नेहमी घाबरून जातो, आपल्याला काही संकट आलं, दुःख झालं तर, पण आपल्याला माहिती आहे, स्वामी नेहमी म्हणतात घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तसंच भक्त सगळे आपले अनुभव नेहमी सांगत असतात की ह्या अनुभव माझा अनुभव आहे, तो माझा अनुभव आहे. सगळ्यांना असंच मलाही अनुभव आला आहे. घरी गेली, रात्री झोपली, नेहमी मला झोपच येत नव्हती, किती दिवस किती रात्र झोपच नव्हती. पण त्यात मला अशी झोप लागली की नाही, सकाळी मी अगदी आरामात उठली, मला बरं वाटलं, फ्रेश वाटलं. आणि तेव्हापासून मला ओढ लागली स्वामी समर्थाची. आणि मी नेहमी आता सहा महिने झाले येते. आणि खरोखर स्वामी भक्त म्हणतातच ना की अशक्यही करती करतील स्वामी, तसं स्वामीने अशक्यही सगळं सगळ्यांचं करावं हीच माझी स्वामी चरणी प्रार्थना. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींच्या कृपेने आयुष्यामध्ये जी काही संकट, जी काही दुःख किंवा त्रास आला तो स्वामी यांच्या कृपेने सहज आणि असाच पूर्णपणे दूर गेलेला आहे. स्वामींच्या चरणी ही एकच प्रार्थना आहे की स्वामी आई अशीच तुमची कृपा दृष्टी आणि आशीर्वाद अखंड राहू दे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी या मठात जवळजवळ पंचवीस वर्षे आहे, पण हे मला खूप अनुभव आले. म्हणजे शून्यातून मला स्वामींनी वर काढले. आणि कालचाच नवीन अनुभव सांगते. माझ्याकडे एक ससा आहे, त्याला एका कुत्र्यानी चावलं. त्याचा रक्तप्रवाह इतका होत होता ना की शेवटी मी स्वामींना गाराणं घातलं की ह्याचं रक्त थांबू द्या आणि ह्याला बरं होऊ द्या. म्हणून आज मी स्वामींना श्रीफळ आणि खडीसाखर घेऊन आले. त्यांनी दहा मिनिटात त्याचं रक्त थांबवलं. म्हणजे सशाचं दहा वर्षाचं माझ्याकडे तो प्राणी आहे. एवढा अनुभव आहे, ताजा अनुभव आहे स्वामींचा. म्हणजे आज स्वामी किती मदत करतात बघा, प्राण्यांना सगळ्यांना मदत करतात. फक्त मनातून हाक मारा, स्वामी आपल्या उभे आहेत.
या स्वामींशी आणि माझं नातं काय असा जर आपण प्रश्न केला तर स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये मी दोन हजार दहाला सावरकर नगर या ठिकाणी राहत असतेवेळी या ठिकाणी वटवृक्ष होता खाली, त्या वटवृक्षाच्या त्या ठिकाणी मी नित्यनियमाने दर्शनासाठी येत असतो येत होतो. आणि नंतर स्वामींचा अशी एक मला आवड निर्माण झाली की तिथलं जप, नामस्मरण, तप या सगळ्या गोष्टीतून या परिवारामध्ये मी न्हावून गेलो. दोन हजार बारा तेराला माझा एक गोवा रस्त्याला अपघात झाला. त्या अपघातामध्ये एक मनुष्य हा अपघाती निधन झाला आणि एक अजूनही आहे, त्याचं खोपडी बदललेली आहे. आणि त्यामध्ये माझा भाऊ आणि मी, माझा भाऊ सद्गुरूची उपासना करतो रामदास स्वामी, आणि मी स्वामी सेवेमध्ये रुजू झालेला आहे. हा आतापर्यंत माझा इतिहास आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी समर्थ. जर तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये असाल तर निश्चितच जेवढी काही तुम्हाला संकटं येतील ती सगळी संकटं या ठिकाणी दूर होत असतात. ही स्वामींची प्रचिती आहे. प्रत्येक स्वामी सेवेकरीला या ठिकाणी स्वामीच्या रूपात फळ मिळते आणि हेच फळ या आपल्या परिवारातून तुम्हाला दिसून येईल.
प्रताप सरनाईक साहेबांनी, आमदार साहेबांनी त्यांनी हा मठ बनवून घेतला त्यांच्या आमदार निधीतून. तेव्हापासून लोकांसाठी खूप चांगली व्यवस्था झाली. लोकांना जास्तीत जास्त सेवा करता येते. गुरुचरित्र पारायण होतंय, नवनाथ पोथीचं पारायण होतंय, परत स्वामी जयंती असेल, दत्त जयंती असेल, अनेक सर्व उत्सव येथे व्यवस्थित केले जातात. आणि तसंच आजपर्यंत स्वामींनी मला, मी नोकरीमध्ये परमनंट नसताना सुद्धा मी परमनंट झालो. त्याशिवाय नोकरीत मला प्रमोशन देखील मिळालं आणि स्वामींनी जी माझ्याकडून सेवा करून घेतली त्यामुळे मी खूप आनंदी आहे आणि माझं जीवन स्वामींमुळे खूप आनंदित आहे. आणि यापुढे सुद्धा स्वामींनी माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्यावी हीच विनंती. श्री स्वामी समर्थ.
आरती झाल्यानंतर स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. या महाप्रसादाचे नियोजन स्वामी सेवकांनी सुंदर आणि शिस्तबद्ध केले होते. या स्वामी मठामध्ये वार्षिक उत्सव आणि सण उत्साहात साजरे केले जातात. यामध्ये महिलांचा सहभाग आणि उत्साह सर्वात जास्त असतो.
अशा या लोकमान्य नगर ठाणे येथील स्वामी मठाला नक्की आवर्जून भेट द्या. तुम्हाला पण हा मठ नक्कीच आवडेल. श्री स्वामी समर्थ.
स्वामींचा हृदयाचा दरवाजा हा कायम उघडाच असतो. अपेक्षा स्वामींपासूनच ठेवा. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील. फक्त स्वामींना आर्ततेने साथ घाला. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट द्यायला विसरू नका. स्वामींचा असाच सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.